jintur vidhan sabha मतदारसंघामध्ये mahayuti आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झालेत. भाजपाने पुन्हा एकदा रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कन्या meghana bordikar यांना उमेदवारी दिली आहे. तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने vijay bhambale यांच्यावरती विश्वास दाखवलाय. गेल्या वेळी म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता. 2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीतील राजकारण पूर्णपणे बदलून गेलं आहे. दोन मोठ्या पक्षाची झालेली दोन शकलं, तीन तीन पक्षांच्या दोन आघाड्या, छोटे पक्ष आणि इतर आघाड्या असे चित्र यावेळी बघायला मिळत आहे. या सगळ्या गोष्टी jintur vidhan sabha मतदारसंघामध्ये महत्त्वाच्या ठरणार आहेत. पण 2019 नंतर मतदारसंघातील राजकीय चित्र बदललं आहे का हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा meghana bordikar आणि vijay bhambale यांच्यातच खरी लढत असणार आहे. 2014मध्ये मोदी लाट असताना vijay bhambale यांनी जिंतूरमधून 1,06,912 मतं घेत विरोधी उमेदवाराचा 27,000 मतांनी पराभव केला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत हे चित्र बदलल्याचं दिसलं. भाजपाच्या meghana bordikar यांनी vijay bhambale यांचा पराभव केला. भांबळे आणि बोर्डीकर यांच्या मतांमधील फरक फार नव्हता, पण meghana bordikar यांना 1,16,913 मतं मिळाली होती, तर vijay bhambale यांना 1,13,196 मतं मिळाली होती. बोर्डीकर यांनी 3,717 मतांनी भांबळेंचा पराभव केला होता. jintur मतदारसंघात 2004 पासून बोर्डीकर विरुद्ध महाविकास आघाडीचे vijay bhambale यांच्यातल्या लढती लक्षवेधक ठरलेल्या आहेत. या मतदारसंघात हे दोघे पारंपरिक राजकीय शत्रू म्हणून एकमेकांवर नेहमीच कुरघोड्या करण्याचं काम करत असतात. सत्तेत असताना दोघेही आपापल्या पद्धतीने काम करतात, पण या कामांचा परिणाम कार्यकर्ते दुरावण्यात होत असल्याचं दिसून येत आहे. याच अनुषंगाने आमदार बोर्डीकर यांच्याही बाबतीत गेल्या अनेक वर्षांपासून सोबत राहिलेले कार्यकर्ते ऐन निवडणुकीच्या हंगामात दुसऱ्या पक्षात डेरे दाखल झालेले आहेत. त्यामुळे या पदाधिकाऱ्यांचा प्रभाव ज्या क्षेत्रातील गावात आहे तिथे याचा नक्कीच परिणाम होणार हे दिसतंय.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साहाय्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉइडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
यावेळी jintur आणि सेलू या तालुक्यातील दोन मोठे पदाधिकारी बोर्डीकरांवरील नाराजीमुळे दुरावले गेले आणि ते विरोधकांच्या कंपूत दाखल झाले आहेत. त्यामुळे त्या त्या सर्कलमध्ये बोर्डीकरांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. दरवेळी थेट लढतीमध्ये कधी यश तर कधी अपयश स्वीकारण्याचं काम बोर्डीकरांनी केलंय. मागील 2019च्या निवडणुकीत अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये निकालाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आमदार बोर्डीकर यांना यश मिळेल की नाही अशी शक्यता होती.
अखेर 3717 मतांचं मताधिक्य घेऊन काठावर का होईना ते विजयी झाले. पण यावेळी पारंपरिक शत्रूशी लढताना काँग्रेस बंडखोर आणि नंतर वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक रिंगणात असलेल्या suresh nagare यांच्याशीही लढत देण्याची वेळ आली आहे. तिरंगी लढतीत होणारं मतविभाजन ही सर्वाधिक बोर्डीकरांसाठीच धोकादायक ठरणार आहे. त्यामुळे प्रचार यंत्रणा राबवताना त्यांची मोठी दमछाक होऊ लागली आहे. jintur शहरातील अरुंद रस्ते, अतिक्रमण, उद्यानाची दुरावस्था आदी प्रश्न गंभीर असताना त्याकडे लक्ष न दिल्यामुळे नागरिकांच्या रागाला सामोरं जाण्याची वेळ त्यांच्यावरती आहे. विकासाचा केवळ दिखावा समोर केल्याने अनेक गावांमध्ये पोहोचताना आमदार बोर्डीकरांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. एका गावात तर प्रचारादरम्यान त्यांना प्रवेशबंदी सुद्धा केली गेली होती. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं पारडं जड ठरलं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये लाखाहून अधिक मतं घेणाऱ्या meghna bordikar यांना लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळवून देता आलेलं नाहीये. महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला भरपूर मतदान झालं होतं. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला 87,855 मतं मिळाली होती, तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 1,00,500 मतं मिळाली होती. यात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 14,667 मतं मिळाली होती. लोकसभेनंतर काही महिन्यांनीच आता विधानसभा निवडणुका होत आहे. या निवडणुकांमध्येही जरांगे फॅक्टर मराठवाड्यात निर्णायक ठरण्याचा अंदाज आहे. जरांगे फॅक्टर, अपक्ष उमेदवार, बंडखोरी आणि वंचित बहुजन आघाडी हे फॅक्टर मतदारसंघाचा निकाल ठरवण्यात महत्त्वाचे ठरणार आहेत. पण एकूणच जिंतूरचा हा किल्ला कोण जिंकणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta.